श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, शनिवारचा दिवस हा सेवा, त्याचप्रमाणे उपाय, त्याचप्रमाणे छोटे मोठे तोडगे करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो, हे आपणा सर्वांना माहिती आहे. तर शनिवारचाच असा एकदम जालीम उपाय घेऊन आलेले आहे. पहा, आपण चालता चालता आपण एखादा जो उतारा म्हणतात किंवा एखादा ओलांडा म्हणतात, तो आपण कळत न कळतपणे ओलांडून जातो. तर त्याच्यामुळे आपल्याला कळत न कळत बहुतेक दोष लागून जातात आणि ते आपल्याला माहितीही नसतात की आपल्याला काहीतरी दोष बाबा लागलेला आहे. किंवा चालता चालता एखाद्याची चुकून आपल्याला कोणतरी म्हणतं की आज तू लय छान दिसती किंवा आज तू खूप छान दिसतोस रे, तर तीही नजर कधी नव्हत आपल्याला लागून जाते, आपल्यालाही माहीत नसतं. आपली नजरही आपल्याला लागते की आपण आरशाच्या समोर उभं राहून म्हणतो की आज मी खरंच खूप छान दिसतोय, आज मी खरंच खूप छान दिसतोय, मग आपले आपल्यालाही नजर लावून जाते. किंवा कामाच्या ठिकाणीही आपली कोणीतरी स्तुती जर केली तरीही ती नजर लागून जाते. किंवा काही लोकांना आपली प्रगती पाहवत नाही. पहा, आपण म्हणतो आपले आपले, पण आपले आपलेच म्हणणारे कधी त्यांची नजर आपल्याला लागेल हे आपल्यालाही माहिती नसतं. म्हणून ह्या नजरेपासून आपली सुटका करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय जालिम असा नऊ मिऱ्यांचा उपाय सांगणार आहे. उपाय अतिशय साधा सोपा आहे. Miri आपल्याला किराणा मालाच्या दुकानात, त्याचप्रमाणे मसाल्याच्या साहित्यामध्ये सहजरित्या मिळून जाईल आणि आपल्याला माहिती आहे मिरीचा उपाय काय आहे, कारण Miri ही नकारात्मकता दूर करण्यासाठी, त्याचप्रमाणे निगेटिव्हिटी नकारात्मकता शोषण्याचं काम करण्याचं खूप महत्त्वाचं साधन ही Miri ही आहे. आपण पहा, Miri, लवंग, जायफळ यासारख्या ज्या काही वस्तू आहेत त्यांचे उपाय नेहमीच करत असतो. तर हे जे उपाय करतो हे फक्त पॉझिटिव्हिटीने जर केले तर आपल्या जीवनामध्ये निश्चित बदल होतो. तर मिरीचा जो उपाय आहे हा उपाय जी काही तुमच्या घराला काळी बाधा, त्याचप्रमाणे जी काही कळत न कळत तुम्हाला दोष लागलेले आहे, चालता बोलता जर तुमच्याकडनं एखादा कळत न कळत एखादा उतारा ओले वगैरे ओलांडला गेलेला असेल किंवा चुकून जर एखादी वस्तू चालता चालता लाथळण्यात आलेली असेल, चुकून एखाद्या वस्तूला जर तुमचा म्हणजे जी बाधित वस्तू आहे त्या वस्तूला तुमचा पाय लागला असेल तरीही तिचे दोष तुम्हाला लागतात. तर हे दोष दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये जी काही वाईट पीडा, वाईट बाधा, त्याचप्रमाणे काळी शक्ती आहे, जी काही वास्तुदोष आहे, नजर दोष आहे, ते दूर होण्यासाठी हा जो नऊ मिऱ्यांचा उपाय आहे आहे हा निश्चित करून पहा. अतिशय साधा सोपा उपाय आहे. उपाय निश्चित सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, हा उपाय कधी करायचा आहे? हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. ह्या उपायाला तुम्हाला वेळेचं बंधन नाही. फक्त विटाळ, मासिक धर्म आणि सूतक असेल तर हा उपाय करायचा नाही. खूप महत्त्वाचा उपाय आहे, खूप जीव तोडून उपाय सांगते. काहींच्या कमेंट्स अशा येतात की ताई वायफळ बडबड होतीये, खूप मोठा व्हिडिओ होतोय.
असं काही नाही आहे माझ्या swami भक्तांना, माझ्या दादांना, तायांना. माझं फक्त एकच इंटेन्शन असतं की जी काही मी माहिती जी देते तुम्हाला त्याचं सर्व मागचं पुढचं तुम्हाला तारतम्य कळावं, उपायाची जी काही गांभीर्य आहे उपायाचं ते तुम्हाला कळावं, यासाठी सांगण्याचा उद्देश एवढाच असतो. अतिशय माणूस जीव तोडून याच्यासाठी सांगतं की जे आपलं कल्याण झालेलं आहे, जे आपल्या मित्रमैत्रिणीचं झालं आहे ते अजूनही माझ्या swami भक्तांचं व्हावं आणि सर्वांच्या घरामध्ये आनंदी आनंद नांदावा यासाठी सांगते. पहा, बहुतेक घरामध्ये मुलं कंटिन्यू आजारी पडतात, मुलांना कंटिन्यू नजरदोष लागते, कंटिन्यू काळी बाधा त्यांच्या घरामध्ये असते, वास्तुदोष खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो, नजरदोष अगदी अशी म्हणजे चालता बोलता अशी दिसायला लागते, असं होऊन जातं. घरामध्ये आपल्या जो कोणी व्यक्ती प्रवेश करतो हा चांगल्या चांगल्याच इंटेन्शनने प्रवेश करतो असं नाही, कुणाच्या मनामध्ये कधी काय येईल हे सांगू शकत नाही. मुलं खूप चिडचिड करतात, मुलं ऐकत नाहीत, मुलं डचकून जागी होतात. नव्हे तर आपला पार्टनर, आपण स्वतःही डचकून जागी होतो, आपल्यालाही आजार पण सोडत नाही, दवाखाने करू करू थकले, असे भरपूर जणांच्या घरामध्ये प्रॉब्लेम चालू असतात. तर हे सर्व दूर होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला शनिवारी स्वच्छ असे हातपाय धुवायचे आहेत. हातपाय धुवून देवघराच्या समोर बसायचं आहे. देवघराच्या समोर बसून नऊ मिऱ्या घ्यायच्या आहेत. मिऱ्या ह्या शाबित असाव्यात, मिऱ्या ह्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. अखंड जी Miri भेटते ती अखंड मिऱ्या घ्यायच्या, नऊ मिऱ्या घ्यायच्या. नऊ मिऱ्या एका प्लेटमध्ये घ्यायच्या. प्लेटमध्ये घेतल्याच्या नंतर त्यावरती गोमूत्र, गंगाजल असेल तर गंगाजल किंवा गुलाब पाणी, किंवा गुलाब पाणी नसेल तर साधं पाणी शिंपडून त्या पहिल्यांदा अभिमंत्रित करून घ्यायच्या. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, त्या ज्या मिऱ्या आहेत त्या मिऱ्या हातामध्ये घ्यायच्या. नऊ मिऱ्या ज्या आहेत त्या मिऱ्या हातामध्ये घ्यायच्या. हातामध्ये घेऊन हातामध्ये घेऊन तुमचं जे काही तुम्हाला प्रॉब्लेम आहे, जी काही तुम्हाला त्रास होत आहे तो त्रास तुम्हाला बोलायचा आहे. जो तुम्हाला त्रास होतो, जी निगेटिव्हिटी आहे तुमच्या घरामध्ये, जी समस्या आहे, तुम्हाला जी म्हणजे प्रखरतेने जाणवते की बाबा ह्या ह्या गोष्टीमुळे असं असं होते, तर ती इच्छा, ते जे काही समस्या आहे ती तुमची बोलायची आहे. बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला ही जी मूठ आहे, ही मूठ जर तुम्हाला स्वतःला जर ती समस्या असेल किंवा तुम्हाला स्वतःला जर नजर लागली असेल तर तुमच्या स्वतःवरून ती तीन वेळा इकडनं, तीन वेळा इकडनं म्हणजे क्लॉकवाईज थोडक्यात उलट दिशेने तीन वेळा उतरून घ्यायचे आहे. त्यानंतर ना पुन्हा उलट दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज तीन वेळा तुमच्या डोक्यावरून उतरून घ्यायचे आहे. हे झाली तुमची. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये अजून कुणाला जर लहान मुले असतील, लहान मुलांनाही दोष लागलेले असतील किंवा आजारपण असेल किंवा नजरदोष असेल, मुलं चिडचिड करत असेल, मुलं ऐकत नसतील, तर त्या मुलांवरूनही तीच मूठ घेऊन तुम्हाला तीन वेळा क्लॉकवाईज आणि तीन वेळा अँटी क्लॉकवाईज तुम्हाला फिरून घ्यायचे आहे. त्यानंतर म्हातारे आजी आजोबा असतील त्यांनाही काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला जाणवत असेल आजारी चिडचिडपणा किंवा घरामध्ये कंटिन्यू कलह वगैरे असं वादाचं वातावरण असेल, तर घरामध्ये जेवढे व्यक्ती असेल तेवढ्या व्यक्तींवरून तुम्हाला ती मूठ तीन तीन वेळा क्लॉकवाईज आणि तीन वेळा अँटी क्लॉकवाईज अशी फिरून घ्यायचे. फिरून घेतल्याच्या नंतर ना पुन्हा तुम्हाला त्या मिऱ्या घ्यायच्या आहे, एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत आणि त्या तुमच्या देवघराच्या समोर रात्रभर ठेवून द्यायचे आहे. जर तुम्ही सकाळी उपाय हा करत असाल तर पूर्ण सकाळ आणि पूर्ण ती रात्र म्हणजे शनिवारचे पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र जाऊन द्यायचं. हा उपाय तुम्ही दिवसभरात पुन्हा सांगते कधीही करू शकता. फक्त मासिक धर्म विटाळ सुतक असेल तर हा उपाय निश्चित करायचाच नाही, करायचाच नाही. पुन्हा सांगते, हा शनिवार जाऊ द्या, त्याच्या पुढच्या शनिवारी केला तरीही चालेल, कारण उपाय अतिशय जालिम आहे म्हणून तुम्हाला सांगते. आणि आपणा सर्वांना माहिती आहे की काळी मिरी ही नजरदोष, वाईट शक्ती, वाईट बाधा, त्याचप्रमाणे अवलक्ष्मी, जी काही पीडा, जी काही वाईट शक्ती आहे हे दूर करण्याचं काम काळी मिरी करते. म्हणून हा उपाय आपल्याला शनिवारी करायचा आहे. आणि हे जे नियम सांगितलेले आहेत म्हणजे मासिक धर्म, विटाळ, सुतक ह्या वेळेस हे करायचं नाही. तर हे पूर्ण रात्रभर ठेवायचं, सकाळी उठायचं. सकाळी उठल्याच्या नंतरनं पुन्हा सांगते, सकाळी उठल्याच्या नंतरनं आंघोळ करायच्या आधी आंघोळ करायच्या आधी उठायचं, त्या मिऱ्या घ्यायच्या, त्या मिऱ्या घेऊन तुम्हाला एखाद्या निर्जन ठिकाणी जायचं, अशा ठिकाणी जायचं जिथे तुम्हाला कोणीही म्हणजे टोकणार नाही किंवा बाबा रे तू काय करतो किंवा बाबा रे तू काय करते असं म्हणणार नाही. अशा ठिकाणी तुम्हाला जायचं, त्या मिऱ्या घेऊन जायचं. मिऱ्या घेऊन गेल्याच्या नंतर प्रथम पूर्व दिशेला तोंड करून उभं राहायचं. पूर्व दिशेला तोंड करून उभं राहिल्याच्या नंतर त्या मिऱ्यांमधील एक मिरी घ्यायची. मिऱ्यांमधील एक मिरी घेऊन तुम्हाला ओम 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 या मंत्राचं तीन वेळा पठण करायचं आहे आणि म्हणता म्हणताच लांब अशी ती मिरी फेकून द्यायची आहे. पूर्व दिशेलाच लांब ती मिरी फेकून द्यायची आहे. ओम मंत्राचं तीन वेळा पठण करत करतच ती मिरी लांब फेकून द्यायची आहे. आणि फेकताना जी काही तुमची इच्छा, जो काही तुम्हाला त्रास, जी काही तुम्हाला समस्या आहे ती समस्या बोलायची आहे आणि ती मिरी फेकून द्यायची आहे. त्यानंतर पुन्हा दुसरी मिरी घ्यायची, तोंड थोडंसं तिरकं व्हायचं, थोडंसं मुख करायचं आणि दुसऱ्या दिशेला तुम्हाला काय करायचं आहे, एक मिरी घ्यायची, ती मिरी पुन्हा ओम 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 म्हणायचं. जी समस्या आहे ती बोलायची, ती मिरी जोरात फेकून द्यायची. ती मिरी लांब पडली पाहिजे आणि दोन्ही मिऱ्या एकाच ठिकाणी पडल्या नाही पाहिजेत, एकाच दिशेला पडल्या नाही पाहिजेत, ही काळजी तुम्ही घ्यायची. त्यानंतर ना तिसरी मिरी घ्यायची, थोडंसं अजून टर्न व्हायचं, पुन्हा ओम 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 म्हणायचं आणि ती मिरी लांब फेकून द्यायची, तुमची जी समस्या आहे ती बोलून. असं म्हणत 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 नऊ मिऱ्या तुम्हाला नऊ वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या दिशांना त्या फेकून द्यायच्या आहे. आठ दिशा आहेत मला माहिती आहे, पण वेगवेगळ्या दिशेंना वेगवेगळ्या ठिकाणी तोंड करून तुम्हाला त्या फेकून द्यायच्या आहेत. एक काळजी घ्यायची फक्त, मिरी ही प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी गेली पाहिजे, दोन मिऱ्या एका ठिकाणी आल्या नाही पाहिजेत. आणि परत पाहायला जायचं नाही मिरी कुठे पडली, ती भेटणार आहे नाही तुम्हाला. फक्त सांगण्याचं तात्पर्य एवढेच की मिऱ्या लांब फेकून द्यायच्या आहेत. फेकतानाच ओम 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 या मंत्राचं तीन तीन वेळा प्रत्येक मिरी फेकताना पठण करायचं आहे आणि जोरात फेकताना जी समस्या आहे ती बोलायची आहे. का बोलायची आता सर्वात महत्त्वाचं, तुम्ही सर्वजण मला कमेंट्समध्ये सांगा का बोलायची.
यासाठी बोलायची की आपली जी समस्या आहे ती आपल्यापासून इतकी दूर गेली पाहिजे की ती पलटून आपल्याकडे आली नाही पाहिजे. फेकताना एक काळजी घ्यायची, ह्या ज्या मिऱ्या आहे यातली एकही Miri आपल्या वास्तूच्या जवळपासही पडली नाही पाहिजे. म्हणून सांगतानाच पूर्वी तुम्हाला सांगितलं की मिऱ्या फेकायला जाताना इतक्या लांब जायचं की निर्जन ठिकाणी, सॉरी, आपण जो काही उपाय करतो या उपायाचा इतरांनाही त्रास झाला नाही पाहिजे, आपल्यालाही त्रास नाही झाला पाहिजे. म्हणून निर्जन ठिकाणी जायचं आणि त्या ठिकाणी या मिऱ्या फेकून द्यायच्या. आपल्या वास्तूच्या जवळपासही नको, जिथे दुसरे कोणी राहतं तेथेही नको. मग असं मग मनामध्ये इंटेन्शन नाही आणायचं, बाबा जाऊ दे, हा मला त्रास देतो, हा माझा शत्रू आहे, हा माझ्याबरोबर भांडला, ही माझ्याबरोबर भांडली, मग हिलाच त्रास होतो. नाही, अशा भावनेने जर तुम्ही जर करत असाल तर त्याचा डबल त्रास तुम्हालाच होणार आहे. म्हणजे मी नेहमी सांगते, आपल्या जिभेवरती सरस्वती बसलेली असते. वास्तू आपल्याला प्रत्येक छत्तीस सेकंदाला तथास्तु म्हणत असते. म्हणून आपल्याला नेहमी वाच्यता चांगली करायची आहे, कोणताही कुकर्म आपल्याला करायचं नाही. आपली स्वामी आपल्याला नेहमी सांगते की आपल्याला आपल्या मुखातून चांगलंच काढायचं आहे, सर्वांसाठी आपल्याला चांगलंच बोलायचं आहे. जर आपण इतरांचं जर चांगलं जर चितलं तर आपल्याला निश्चित चांगलं होणार आहे. तर हे झालं, ठीक आहे. मिऱ्या फेकल्या, मिऱ्या फेकल्याच्या नंतर पुन्हा घरी यायचं आहे. जातानाच मोबाईल वगैरे घेऊन जायचं नाही, येतानाही मो मोबाईल नसणार त्याच्यामुळे बोलण्याचा काही संपर्क नाही. पण असे भरपूर लोक असतात, काय गं कुठं गेली होती गं, काय रे कुठं गेला होता रे, हे काही ना टोकायची सवय असते. पण एकही शब्द न बोलता घरी यायचं आहे. घरी आल्याच्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्याच्या नंतर ना तुम्हाला प्रथम देवघराच्या समोर जायचं. देवघराच्या समोर गेल्याच्या नंतर ना अगरबत्ती घ्यायची, अगरबत्ती देवांना ओवाळायची, दिवा लावायचा, देवांना धूप असेल तर धूप लावायचं, नमस्कार करायचा, माझी समस्या देवा सर्व काही दूर झालेलं असं पॉझिटिव्ह बोलायचं. तुम्ही जे काही केलेलं आहे, जे काही माझ्याकडनं करून घेत आहात, यातून माझं सर्व काही छानच होत आहे असं बोलायचं. पहा, निश्चित त्या दिवसापासूनच म्हणजे शनिवारपासूनच उपाय केलेल्या दिवसापासूनच तुमच्या जीवनामध्ये इतका बदल जाणवेल ना की तुम्ही म्हणाल का ताई खरंच जी सेवा सांगितली अतिशय साधी सोपी सेवा होती, पण खूप खूप प्रभावी होती. तर तुमच्या जीवनात जे काही समस्या होत्या, जे काही कलह होते, काहीच राहणार नाही. तुमच्या जीवनामध्ये खूप खूप बदल होतील. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, पहा कुलदेवतेची आपल्या त्याचप्रमाणे कुलदेवता जो आहे आणि कुलदेवी जी आहे त्याची सेवा निश्चित करत चला. कारण जर आपल्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो, कुलदेवतेचा फोटो जर असेल तर त्यांची नित्यनेमाने सेवा करत चला. टाक जर असतील तर त्यांचीही सेवा करत चला. जर शक्य जर नसेल, तुमच्या घरात फोटो वगैरे जर नसेल, टाकही नसेल, तरीही तुम्ही फक्त नमन जरी केले, पठण जरी केले, त्यांचं स्मरण जरी केलं तरीही खूप झालं. फक्त त्यांना कधी विसरू नका. निश्चित वर्षातून एकदा तरी कुलदेवतेच्या, कुलदेवीच्या दर्शनाला जात चला. कारण ज्यांच्या घरावरती कुलदेवी आणि कुलदेवतेचा आशीर्वाद नसतो त्या घरामध्ये कोणतेही शुभकार्य, त्याचप्रमाणे कोणतेही चांगल्या गोष्टी घडत नाही. त्या घरामध्ये नेहमी खेळ खंडोबा होतो, नेहमी आजारपण, दुःख, दारिद्र्य, त्याचप्रमाणे वाईट शक्ती, वाईट पीडा ह्या नेहमी चालू राहतात. म्हणून आपल्या कुलदेवतेला आणि कुलदेवीला नेहमी वर्षातून एकदा तरी जात चला.
निश्चित तुमच्या सर्व समस्यांचं मूळ तेच आहे, सर्व दुःखांचं कारण तेच आहे, सर्व दुःख दूर करणारे तेच आहे, सर्व काही निवारून नेणारे तेच आहे. चला तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ.